दिवसेंदिवस काय होत चाललंय माहिती आहे का? सण बिल आली का नाही, एकमेकांना शुभेच्छा समोरासमोर द्यायचं किंवा फोन करून द्यायचं ते सोडूनच गेले सगळ्यांनी. पाठवायचं फक्त एक फोटो, ठेवायचं स्टेटस, बास विषय संपला. ज्यांनी बघितलंय त्यांना शुभेच्छा पोचल्या अशी मान्यता झाली लोकांची. मग माणसातला आपलेपणा, आपुलकीची भावना कशी राहणार? ते बी खरंच आहे म्हणा, टेक्नॉलॉजीनुसार बदल घडलाच पाहिजे, पण बदल घडता घडता माणसातला माणूस पण हरवून जातोय याचा विचार सुद्धा केला पाहिजे. तेव्हा सणसूद चांगले होतील, आता फक्त नावाला. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, बोलायला कोण नाहीच. सगळं आमचं चाललंय स्टेटस आणि फोटोवर. जग बदलत नाही, बदलतायत ती माणसं, माणसाच्या गरजा. बरोबर ना?